भाऊ जालना जिल्ह्यामध्ये शिवसेनेने कशा पद्धतीची निवडणूक आहे ती लढवण्याचं ठरवलंय आणि किती जागेची मागणी जी आहे ती शिवसेनेवर दावा केला शिवसेनेनं कारण भाजपनं जालना विधानसभेवर दावा केला हो भाजपने मी ऐकलं आणि वास्तव वर्तमानपत्रामध्ये पत्रा की जालन्याची विधानसभेची जागा मागितली मग आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे तुम्हाला जाणला हवंय तर आम्हाला भोकरदन आणि बदनापूर देऊन टाका आम्ही जालना तुम्हाला सोडून द्यायला तयार आहे त्यामुळं या दोन जागा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि आम आमचा परंपरागत मतदारसंघ घनसंगी आहेच त्याही मतदारसंघाची मागणी आमची आमची आहेच त्यामुळं जालना आणि घनसंगी अशा दोन मतदारसंघाची मागणी आमच्याकडे आहे भाऊ काय वाटतं यंदाच्या विधानसभेत जी आहे की शिवसेना माहिती जी आहे ती सामोरं जाते मिळेल किती आकडा जो आहे तो माहिती जी आहे ती पार पडेल असं तुम्हाला वाटत निश्चितपणे माननीय एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन होईल अशा प्रकारची आम्हाला विश्वास पूर्णतः आणि ते सरकारसुद्धा पार पडेल जालन्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर निश्चितपणे जालना मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकल्ला आहे तोही आम्ही या ठिकाणी काढू त्याबद्दल आमचा घनसमगी आहे तोही आम्ही या ठिकाणी काढू पत्तूर मतदारसंघाच्या संदर्भात आम्ही दावा केलेला नाही कार्यकर्त्याची भावना असेल पण तो आम्ही दावा केलेला नाही त्याबद्दल ज्यांचे ज्यांचे मतदारसंघ तीन भारतीय जनता पक्षाचे मतदारसंघ आहेत तिथं आम्ही दावा करण्या काही कर कारण नाही परंतु कार्यकर्ते असतात कार्यकर्ते बोलतात त्या माध्यमातून कार्यकर्ते करावं लागतात भाऊ मला सांगा की लाडकी बहिणी योजना जी आहे ती सुरू झाल्यापासून जालनामध्ये किती अर्ज जे आहे ते दाखल झाले किती अर्ज मंजूर झालेत आणि किती महिलांना याचा जो आहे तो नाव मिळालेला आहे असा असायचा बघा पहिल्या सुरुवातीला एकोणसत्तर हजार अर्ज या ठिकाणी आले होते आणि आता एकावन्न हजार शंभर अर्ज या ठिकाणी आले जवळपास एक लाख एकवीस हजार अर्ज लाडक्या बहिणी योजनेमध्ये शहर आणि ग्रामीण मिळून या ठिकाणी झालेले आहेत आता एक महिन्याची मुदत पुन्हा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री मोदीने वाढवून दिलेली आता थोडासा फ्लो कमी झाला रोज शंभर दोनशे तीनशे अडीचशे चारशे असे अर्ज या ठिकाणी प्राप्त होतात आणि ते सर्व आम्ही वर के आ, आ, ले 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 या ठिकाणी पाठवतो आणि मला असं वाटतं की एक महिन्याची मुदत जी दिलेली आहे त्यामध्ये राहिलेल्या सर्व महिलाला यामध्ये फायदा या ठिकाणी होईल तर ज्या भगिनींचं रिजेक्ट मारलेलं आहे त्यांना सुद्धा एक संधी द्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही वर केलेली आहे त्या संदर्भातले सुद्धा आदेश या ठिकाणी तातडीने निघतील भाऊ लाडकी बहीण योजनेवरून लढाई सुरू झालेली आहे अनेक बॅनर होऊन तरी कुठं अजित पवार यांचा फोटो गायब होतो कुठं देवेंद्र फडणवीसांचा कुठं एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो गायब होतो काय नाही कुणाची खरं तर असं व्हायला नको मान्य मुख्यमंत्री लालकी बहीण अशा योजनेचं नाव आहे आणि जर अशा पद्धतीने होत असेल तर त्या संदर्भामध्ये काल वरच्या पातळीवर बोलणं झालेलं आहे कॅबिनेटमध्ये हा विषय निघालेला आहे त्यामुळं सर्वांना सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ताकीद दिलेली आहे असं वागून चालणार नाही